सध्या महाराष्ट्रभर पोषण महाअभियान कार्यक्रम 2025 सुरू असून त्या अंतर्गत आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस माथेरानसारख्या पर्यटन स्थळावर एकात्मिक बाल विकास केंद्र असणाऱ्या अंगणवाड्यांमध्ये दिनांक 9 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माथेरानच्या विद्यार्थ्यांना 1972 ते 1986च्या दरम्यान घडवणाऱ्या येथील बालवाडीच्या ज्येष्ठ शिक्षिका सुहासिनी सावंत माई तसेच CDPO Sunita Owhal यांच्यासह मुख्य सेविका रोहिणी अधिकारी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी CDPO Sunita Owhal तसेच सुहासिनी सावंत उर्फ माई यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पालकांना तसेच अंगणवाडी शिक्षकांना मोलाचे मार्गदर्शन केले. अंगणवाडीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या पाल्याचे ज्ञान वाढावे, त्याचा पोषण आहार व योग्य संगोपन या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावून सहभाग नोंदवून आलेल्या पाहुण्यांना प्रत्येक पालकांनी महत्त्व पटवून देत माहिती दिली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सुरेखा जमदाडे यांनी विशेष परिश्रम घेतले होते, तर अंगणवाडी शिक्षिका स्मिता गायकवाड, रमा आखाडे, मनीषा दळवी, मनीषा शिंदे, शबाना महापुळे यांचे विशेष सहकार्य लाभले होते.
मला आज ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं, त्याच्यापासून मला मनापासून खूप आनंद पण झालाय आणि मला अभिमान पण वाटलाय. आणि मी आता जवळजवळ 1972 साली पहिली बालवाडी चालू केली आणि त्या बालवाडीत जे शिकलेले विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी पण आज माझ्यासमोर इथे कार्यक्रमाला उपस्थित होते. ते मला त्याची ही मला कल्पना इतकी आनंददायक वाटते की मला खूप भरून आलेलं आहे. की आता ही माझी अंगणवाडी आहे, ही अंगणवाडी काढलेली आहे आणि मी जी चालवलेली आहे ती बालवाडी होती. मी 3 ते 5 वर्ष ह्या वयोगटातल्या मुलांचं शिक्षणाचं, त्यांचा बौद्धिक विकास, त्यांचा ज्ञानेंद्रिय विकास, सगळा विकास त्या वयाच्या ह्याच्याप्रमाणे मी करत होते. पण हे कसं आहे, आता अंगणवाडी म्हणजे पौष्टिक आहाराला मातांचं, मुलांचं संगोपन अगदी शून्यापासून 5, 2.5-3 वर्षापर्यंत काय असेल संगोपन, ते अंगणवाडीतून होत असतं. आणि त्यांना सकस आहार, त्यांना शिस्त आणि त्यांना वळण हे लावणं हे या अंगणवाडी शिक्षिकेचं असतं. आणि माझ्या वेळेला अंगणवाडी नव्हती, बालवाडी होती. बालवाडी म्हणजे 3 वर्षाची मुलं ही शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तयार झालेली असतात. मग त्यांना आपल्या म्हणजे आपण स्वतः तयार केलेली खेळणी ज्ञानेंद्र विकासाची आणि बौद्धिक दृष्टिकोनातून, परत आपल्या मेंदूची वाढ होण्यासाठी, स्नायूंची प्रगती होण्यासाठी जे खेळणी असतात ती म्हणजे ह्याच्यातूनच आम्ही तयार करतो. आपल्या परिसरातल्या आजूबाजूच्या वस्तूंपासून, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवून त्याच्यापासून साधनं मी तयार केलेली होती. आता काही पालकांना कसं वाटतं, माझ्या मुलाला अगदी शाळेत गेल्यावर लगेच अभ्यास आला पाहिजे, तो शिकतोय, त्याला एवढी अक्षर येतात, माझ्या मुलाला येत, तसं चालत नाही. आताच्या ह्याच्यात निदान 4 ते 5 वर्षापर्यंत मुलांना कंपल्सरी पाटी पेन्सिल द्यायची नाही, हे माझं तत्व आहे आणि खरं आहे ते. तोपर्यंत त्यांच्या मुलांच्या बौद्धिकीची वाढ होत असते, बुद्धीची वाढ होत असते आणि त्या बुद्धीची वाढ होण्यासाठी त्यांना ही अशा खेळाच्या रूपातूनच खेळायला दिलं पाहिजे. आणि आनंद, एक तर मुलांना पहिली गोष्ट मारायचं नसतं, त्यांना ट्युशन लावायची नसते, हे खूप महत्वाचं आहे. त्यांच्यावर म्हणजे प्रेशर आले येऊन जातं आणि त्यांचा बुद्धी विकास होतच नाही, उलट ती मुलं कोलमडून जातात तिथे, तिथल्या तिथे त्यांचं थांबतं. हे मला एवढ्या वर्षाच्या अनुभवान म्हणून मला माहिती आहे, कारण मी स्वतः त्याच्यातून गेलेली आहे. आता माझ्या हाताखाली शिकलेली मुलं झाली असतील, इथे असतील, कोण कुठे असतील, पण आहेत शिक्षणाच्या ह्याच्यातून गोडीतून. तसं शिक्षणाला पाठ फिरवणार नाहीत एवढं मात्र नक्कीच.
या प्रसंगी वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्या मंदिर नगर परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दिलीप आहिरे, सामाजिक कार्यकर्त्या सुहासिनी शिंदे, रेखा चौधरी, वर्षा शिंदे, मीनाक्षी दिघे, युवा नेते सागर जोशी, किरण पेमारे, शंतनू जमदाडे, नंदू सनगरे व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.